हॅलो फ्रेंड्स, खोबरेल तेल आणि कॉफीमध्ये फक्त एक वस्तू घालायची आहे आणि केसांना लावायचं आहे. वर्षभर आपल्याला डाय किंवा मेहंदी लावायची गरज भासणार नाही. अखेर ही रेमेडी आहे तरी काय? आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की केसांना कशा प्रकारे लावायचं जेणेकरून आपले केस कायमचे काळेभोर होणार आहेत. तर ही रेमेडी शंभर टक्के खात्रीशीर असा उपाय आहे. ही रेमेडी कशी तयार करायची आणि ती केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की आपले केस काळे भोर दाट व्हावेत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सोल्युशनने आपले केस फक्त काळेच नाही तर दाट आणि लांबसुद्धा होणार आहेत. केसांना सुंदर असा कलर येऊन केसांना पोषण मिळणार आहे. त्याचबरोबर शॅम्पूने किंवा केमिकल असलेले प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या केसांचं नुकसान होतं. त्याचबरोबर केस आपले जास्त प्रमाणात गळायला लागतात आणि जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा व्हायला लागतात. तर हे सोल्युशन केसांना लावल्यानंतर केस आपले गळणे थांबतात, त्याचबरोबर काळे भोर दाट होण्यासुद्धा मदत होते. अतिशय सोपी अशी ही रेमेडी आहे आणि प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून ही रेमेडी आज आपण बनवलेली आहे. तर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला या रेमेडीने पाहायला मिळणार आहे. तर आजची ही रेमेडी थोडीशी जरी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला बघ आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे सोल्युशन आपण कशा प्रकारे बनवायचं आहे आणि केसांवरती कशा प्रकारे हे लावायचं आहे जेणेकरून आपले केस काळेभोर दाट होण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथं छोटीशी एक वाटी घ्यायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे कॉफी. तर कॉफी पावडर इथं मी दोन पॉकेट घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही ही दोन पॉकेट घेऊ शकता किंवा मग केसाच्या लेंथनुसार तुम्हाला जर जास्त कॉफी लागत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर एक चमचा इथं मी कॉफी पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे, तो आहे मेहंदी. तर इथं तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. मेहंदीसुद्धा आपल्या केसांना खूप सुंदर असं कलर देते आणि त्याचबरोबर केसांना पोषण देते आणि केस आपले दाट मजबूतसुद्धा होतात. त्यासाठी आपल्याला इथं एक चमचा मेहंदी घालायची आहे. आता आपण हे डाय बनवणार आहोत, त्यासाठी इथं मी मेहंदीचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ॲलोवेरा. तर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता किंवा मग असा ॲलोवेरा असेल तुमच्याकडे तर हे सुद्धा ॲलोवेरा जेलसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक चमचा इथं आपल्याला ॲलोवेरा जेल घालायचा आहे. यामध्ये आता आपण तिसरा जो घटक घालणार आहोत तो आहे कॅस्ट्रॉल ऑइल. तर कॅस्ट्रॉल ऑइलसुद्धा आपल्या केसांची मुळं जे आहेत ते मजबूत करायला मदत करतं, पोषण देतं. त्याचबरोबर केस आपले मजबूत होऊन गळणं थांबतं, तुटणं थांबतं. त्यासाठी इथं मी कॅस्ट्रॉल ऑइलसुद्धा घेतलेलं आहे. आता हे कॅस्ट्रॉल ऑइल थोडंसं घट्टसर असतं, त्यामुळं ते डायरेक्ट आपल्या केसांवरती लावायचं नाही. मेहंदीमध्ये घालायचं किंवा मग खोबरेल तेलामध्ये हे मिक्स करूनच आपल्याला केसांवरती लावायचं आहे. डायरेक्टली आपण जर केसांवरती अप्लाय केलं तर तो हे कॅस्ट्रॉल ऑइल खूप चिकट असतं, त्यामुळं आपल्या केसांचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला हे मेहंदीमध्ये घालायचं आहे किंवा मग खोबरेल तेलामध्ये किंवा मग मोहरीच्या तेलामध्ये घालूनसुद्धा आपण केसांवरती लावू शकतो.
आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरेल तेल. तर खोबरेल तेल आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आठवड्यातून एकदा तरी आपण खोबरेल तेलाने केसांना मालिश केली पाहिजे. त्यामुळे आपलं डोकं शांत राहतं. त्याच त्याचबरोबर आपले केस दाट, काळेभोर आणि लांब होण्यासुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं खोबरेल तेल घ्यायचं आहे. ती इथं मी एक चमचा खोबरेल तेल घातलेलं आहे. आपल्या पांढऱ्या केसांना कायमचे का काळे करण्याचं काम मेहंदी करत असते आणि आपल्या केसांना न्यूट्रिएंट्स देते. त्याचबरोबर केसांना पोषण देऊन आपले केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा थांबवते. आपल्या केसातील त्वचा क्लीन करायचं काम सुद्धा मेहंदी करते. केस निरोगी ठेवते, त्याचबरोबर मॉइश्चराईज सुद्धा करते. केसांची मुळं मजबूत होऊन केसातील कोंडा सुद्धा नाहीसा करते. ज्यासाठी आपल्याला इथं मेहंदी थोडीशी घालायची आहे. तर चहापत्ती सुद्धा केसांना बूस्ट करतं, त्याचबरोबर केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं, केस पांढरे होण्यास प्रतिबंध करतं, केसांचं गळणं सुद्धा थांबवतं आणि त्याचबरोबर सुद्धा खूप जास्त प्रमाणात आपले केस काळे होण्यास मदत होते आणि केस चमकदार सुद्धा होतात. तर एरंडेल तेल सुद्धा आपल्या केसांचं गळणं थांबवतं, केसांची पोत सुधारतं. एरंडेल तेलामुळं केसातील कोंडा सुद्धा नष्ट होतो. लांब सडक काळेभोर केस आणि मजबूत केस हवे असतील तर एरंडेल तेलाचा आपल्याला थोडासा इथं वापर करायचा आहे. खूपच कमी वेळात आणि खूपच कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीनं घरच्या घरी आपण अशा पद्धतीनं सोल्युशन तयार करू शकतो आणि आपले केस काळे भोर, लांब, दाट आणि मजबूत सुद्धा बनवू शकतो. केसांवरती ही रेमेडी अप्लाय केल्यानंतर केस आपले हेल्दी होऊन केसांचं गळतं प्रमाण सुद्धा थांबतं. आता हे सोल्युशन छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे केसांवरती लावायचं. तर आता केसांवरती कशा पद्धतीने लावायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर केस कोरडे करून घ्यायचे आहेत आणि आपल्या पांढऱ्या केसांच्या मुळाशी हे सोल्युशन लावायचं आहे. लावल्यानंतर छान एक पाच मिनिट मालिश करायचं आहे. मालिश केल्यानंतर तीन ते चार तास केसांवरती असंच राहू द्यायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा असंच केसांवरती ठेवून देऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही केस स्वच्छ नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. लगेचच आपल्याला शॅम्पू करायचा नाही. आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही रेमेडी तुम्ही केसांवरती यूज करू शकता. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. तर एक एक महिन्याच्या आत तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर जिथं जिथं आपले पांढरे केस आहेत त्या पांढऱ्या केसांच्या मुळाशी आपल्याला हे सोल्युशन लावायचं आहे. अतिशय सुंदर कलर आपल्या केसांवरती येऊन केस आपले मजबूत, दाट, काळेभोर सुद्धा होणार आहेत. केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होणार आहे. अतिशय सोपी अशी ही रेमेडी नक्की एकदा करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या भागातून पाहताय, कोणत्या देशातून पाहताय किंवा कोणत्या जिल्ह्यातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहतायत आणि कुठून वॉच करतायत. तर चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.